चिरंजीव अनिकेत बोरकर यांचे मिलिटरी ट्रेनिंग पूर्ण झाले असून तो आता नोकरीसाठी जात होता. तर श्रीरामपूर ग्रामपंचायत यांच्या वतीने त्याच्या या महान कार्याचा व समर्पणाचा सन्मान करण्यासाठी ग्रामपंचायत श्रीरामपूरमध्ये आज रोजी साडे अकरा वाजता ग्रामविकास यांच्यामार्फत सत्कार करण्यात आला. चिरंजीव अनिकेत बोरकर हा मिलिटरीची ट्रेनिंग आटपून प्रथमच पंजाब येथे जॉईनिंग होण्यासाठी आज निघालेला होता. यावेळेस माजी सरपंच मिलिंद उदयपूरकर, शिवाजी देशमुख, गोविंद कदम, महेश नाईक, परवेश पांगारकर, अशोक राठोड, दिलीप कांबळे, राजूभाऊ डहाके, राहुल सहारे, संदीप कहार, नारायण पासवान, जलील बागवान, दिनेश राठोड इत्यादी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. मेजर राठोड देखील यावेळेस आपले मनोगत व्यक्त करत आर्मी काय काम करते व आर्मीचे देशासाठी काय उपयोग आहे हेही त्यांनी यावेळेस सांगितले. धन्यवाद. रेश्मा शिंदे. अशाच आणखीन बातमींसाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व तुमच्या येथील घडणाऱ्या घटना घडामोडी नक्कीच व्हिडिओमार्फत आमच्यापर्यंत पोहोचू शकता. आम्ही आपली बातमी नक्कीच प्रकाशित करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. इनसाइड स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा.